नमस्कार, मी दीपाली जाधव. Dnyansagar या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. आपण महाराष्ट्राचा भूगोल वस्तुनिष्ठ स्वरूपात अभ्यासत आहोत. चला तर मग सुरुवात करूयात. महाराष्ट्राचा भूगोल, महाराष्ट्रातील खडक प्रणाली. महाराष्ट्रातील खडक प्रणाली अभ्यासताना आपण कालखंड व त्या कालखंडातील प्रमुख खडक बघणार आहोत. अर्कियन कालखंड. अर्कियन कालखंड सर्वात प्राचीन कालखंड म्हणून ओळखला जातो. या कालखंडात ग्रॅनाइट, नीस, शिस्ट हे प्रमुख खडक आढळत होते. धारवाड कालखंड. या कालखंडात डोलोमाइट, सिलेमेनाइट, मार्बल, अभ्रक, गारगोटी, हॉर्नब्लेंड हे खडक आढळत होते. कडाप्पा कालखंड. या कालखंडात चुनखडक, शेल, स्लेट म्हणजेच पाटीचा दगड, गारगोटी हे प्रमुख खडक आढळून येत होते. अजूनही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. पुढे बघूयात. विंध्यन कालखंड. या कालखंडात वालुकाश्म हा खडक आढळून येत असे. गोंडवाना कालखंड. या कालखंडात स्तरित खडक म्हणजेच गाळाचे खडक आढळून येत असत. ज्वालामुखीय कालखंड. ज्वालामुखीय कालखंडात बेसाल्ट म्हणजेच असिताश्म हा प्रमुख खडक होता. अर्वाचीन म्हणजेच चतुर्थक आधुनिक कालखंड. या कालखंडात चुनखडक, दगडी कोळसा, वालुकाश्म हे प्रमुख खडक आढळतात.
संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून आभार. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब नक्की करा.